हॅलो.
हां हॅलो.
हॅलो.
हां हॅलो.
ताई कुठून बोलता?
हां मी सांगली माधवनगरवरून बोलते.
बरं, ठीक आहे ताई. तुम्हाला नाव सांगायचं आहे?
हो हो.
हां ठीक आहे, नाव सांगा ताई तुमचं.
अमृता कोळेकर.
अमृता कोळेकर.
कोळेकर.
ठीक आहे ताई. आज तुम्हाला अनुभव सांगावासा वाटला, अशी कोणती घटना घडली ताई आणि लाईव्ह अनुभव आलाय तुम्हाला?
हो. ठीक आहे.
काय झालं होतं जरा मला सगळं सविस्तर सांगाल का?
हो हो. हो सांगते.
सांगा ना ताई.
ॲक्च्युली काय झालं होतं की माझ्या मुलग्याला ब्लड कॅन्सर होता, म्हणजे एक वर्षापासून ब्लड कॅन्सर होता आणि नऊ वर्षाचा मुलगा आहे माझा.
कोणता कॅन्सर? किती वर्षाचं मुलं आहे ताई? आई ग.
हो.
बर.
आणि एक वर्ष झालं त्याला आहे हे मागच्या फेब्रुवारीपासनं.
म्हणजे कितव्या वर्षी झालं हे?
आणि हे ॲक्च्युली आठव्या वर्षी झालं.
बर बर बर.
हां. आणि मग त्यावेळी रिपोर्ट सगळे पॉझिटिव्ह आणि ब्लड कॅन्सर आहे म्हणून डॉक्टरनी सांगितलं. मग आम्ही ट्रीटमेंट घ्यायला हां.
म्हणजे कॅन्सर डिटेक्ट झाला.
आणि ॲक्च्युली मिरजेमध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटलला.
कुठं कुठं दाखवला ताई? हं. हं, हं.
हां.
हं. आणि
मग त्याच्या आणि त्याच्यानंतर सगळे रिपोर्ट नॉर्मल वगैरे येत होते आणि अचानक मग ह्या महिन्यातला रिपोर्ट आहे ना की तो परत आले.
म्हणजे आत्ता एप्रिलचा
हां हां एप्रिलचा रिपोर्ट असं म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं की ट्रीटमेंट आता संपणारच आहे, आता सगळं तुमचं चांगलं झालंय. आणि अचानक एप्रिलचा रिपोर्ट
बरं झालं म्हणून सांगितले, कॅन्सर बरा झाला म्हणून सांगितले होते ताई.
बरा म्हणजे ट्रीटमेंट आता तुमची संपत आली आहे आणि त्याचे रिपोर्ट आत्तापर्यंत सगळे नॉर्मल असं बोलले होते डॉक्टर.
बर
पण अचानक एप्रिलचा रिपोर्ट माझ्या बाळाचा ना सध्याचा रिपोर्ट ॲक्च्युली परत दाखवलं की परत त्या पेशी आलेल्या आहेत रिटर्न.
बर. आत्ता सध्याचा? हां, पॉझिटिव्ह.
हां पॉझिटिव्ह परत दाखवला.
आई ग. हां,
असं दाखवलं ना अक्षरशः आम्हाला म्हणजे खरंच काहीच हे झालं नाही अक्षरशः.
बरोबर आहे की ताई. पायाखालची जमीन सरकली असेल ना?
म्हणजे हो हो म्हणजे मी सांगूच शकत नाही की मी म्हणजे माझी अवस्था, माझ्या मनाची अवस्था मी नाही सांगू शकत.
हो, फार भीती वाटते बाई. माझ्या अंगावर काटा येतोय ताई आता.
म्हणजे मी अक्षरशः तीन चार दिवस फार ह्याच्यात होते.
बरोबर आहे ताई, बरोबर आहे.
मला असं समजच नाही की एवढं असं कसं झालं, म्हणजे सगळं बरं झालेलं पुन्हा आणि कसं आलं.
हं. बर. पुन्हा कसं आलं खरंच की.
हां खरंच हे. आणि अचानक मला आज अजितदादांचे नंबर मिळाला देवाच्या कृपेने.
हं.
आणि मी ॲक्च्युली सकाळपासून नाही काहीच नाही, मला आपल्या शेजारच्या हां हो अचानक मिळालाय.
तुम्ही ग्रुपला जॉईन आहे ताई? बर बर बर. किती योगायोग आहे बघा ताई, अचानक तुम्हाला अजितदादांचा नंबर मिळणं हा योगच म्हणायचा.
हो हो.
बरं, काय दिली ताई दादांनी सेवा?
दादांनी सेवा मला काही नाही, मी दवाखान्यात होते, त्यांनी म्हटले की मी मंत्र देतो, तेवढे तुम्ही मंत्र म्हणा आणि तुळशीची पानं तेवढी बाळाला द्या.
हं. हं. हं.
आणि योगायोगाने तिथं गणपतीचं मंदिर.
बर मग ताई मला सांगाल दादाने कोणता मंत्र दिला होता?
हां हो ओम शंभवे ओम नमः शिवाय शंभवे
सांगा ना.
कर्कशाय नमः असा मंत्र होता, एकशे आठ वेळा म्हणायचा होता.
हं. छान बर. हां.
मग मी मंदिरात तिथं गणपतीचं मंदिर होतं सिद्धिविनायकचं, आणि तिथं तो मी मंत्र म्हणला आणि माझ्या मिस्टर पण होते, माझ्या मिस्टरांनी तो हनुमंताचा एक मंत्र म्हणला, दोन मंत्र दिले होते ते तेवढे म्हणजे.
बर बरोबर बर.
आणि दादांनी सांगितले की हे मंत्र म्हणा, शंभर टक्के म्हणजे ह्याचा रिझल्ट येणार म्हटले.
किती ताई ताकद आहे दादांच्या शब्दात.
हो हो हो.
शंभर टक्के रिझल्ट तुमचा नॉर्मल येणार म्हणून सांगितले बघा बरं.
आणि हे वाटलं सुद्धा नव्हतं मला की आत्ताचा रिपोर्ट म्हणजे त्या परवाचा चार दिवसाचा रिपोर्ट एवढा हे होता ना भयानक की तो मला सहन करण्याच्या पलीकडे होता.
बरोबर आहे ताई, बरोबर आहे. आणि आणि डिटेक्ट होऊन किती दिवस झाले होते ते पुन्हा झालेलं कॅन्सर?
म्हणजे परत आलेला आताच, म्हणजे एक अजून पंधरा दिवस पण नाही झाले, एक आठ दिवसच झाले असतील म्हणजे हे कळलं.
हां. बर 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 बर
मग त्यांनी आम्हाला सांगितलं डॉक्टरनी की मुंबईला जावा, आता इथं काय होणार नाही, किमो ट्रीटमेंट आता ह्याला हे म्हणजे ही आता पेशी फास्ट वाढायला लागल्यात.
बर बर
आणि हे पण डॉक्टरनी सांगितलं की ज्यावेळी आम्ही पहिला रिपोर्ट काढला ह्या एप्रिलचा त्यावेळी फक्त सात टक्के होतं का, आणि परत बोन मॅरो केलं माझ्या बाळाचं, बोन मॅरो केलं आणि त्याच्यानंतरचा रिपोर्ट जो आला तो आम्हाला अक्षरशः म्हणजे आश्चर्य पंच्याहत्तर टक्के पेशी वाढल्या होत्या शरीरात आणि इतक्या झपाट्याने वाढल्या.
बर. हां हां हां. बर. हां.
डॉक्टर म्हणले की एवढं लगेच येणं हे कसं शक्य आहे, कारण आता तर किमो ह्याचे संपले होते आणि आता लगेच
बर. बघा बरं ताई, किती लहान मुलं आहे आणि त्याचा रिपोर्ट असा येतो म्हटल्यानंतर तुमची मानसिक स्थिती काय झाली असेल हो?
मला खरंच आज चमत्कार चमत्कार झाला. आणि माझी खरंच रिपोर्ट काहीच नाही, एकही पेशी नाही आहे तिच्या ह्याच्यात.
चमत्कार. आणि आज रिपोर्ट काय आला म्हणला ताई तुम्ही? अरे वा, तेवढ्या मंत्रात ताकद आहे ताई.
म्हणजे मला वाटलंय हा एवढं मंत्र मी फक्त एकदाच म्हटला तो, श्रद्धेनं भक्तीनं त्यांनी मला जसं सांगितलं हा, आणि ताकद आहे मला, दोनच मंत्र म्हणले आणि
बर. श्रद्धा आणि भक्ती यातच खरी ताकद आहे आणि दादांच्या शब्दात ताकद आहे. फक्त दोनच मंत्र दिले ताई तुम्हाला आणि आज एका दिवसात तुमचा रिपोर्ट नॉर्मल आला.
पूर्ण म्हणजे डॉक्टर पण म्हणले रिपोर्ट चांगला आलाय. आम्हाला दोन मिनिटं कळालं नाही, आम्ही विचारलं नाही त्यांना काय रिपोर्ट आलाय, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा असा म्हणजे थोडाफार फरक झाला असेल असं काहीतरी वाटलं.
आई ग. बर बर. बरोबर आहे की एवढ्या झपाट्यानं वाढणाऱ्या पेशी आणि पुन्हा डिटेक्ट झालेलं कॅन्सर नॉर्मल येणं काही चेष्टा नाही आहे ताई.
हा, आणि एकही नाही आहे, नाही खरंच नाही आहे. आणि एवढा चमत्कार झाला ना, आम्हाला आनंदानं एवढं हे झाले ना अजितदादांचे खरंच मला.
नाही नाही नाही, एवढा खरोखर चमत्कार ताई, खरोखर चमत्कार.
आणि आणि एक गोष्ट सांगायची आहे मला त्यांच्याबद्दल की त्यांच्याशी ज्यावेळी मी बोलले ना, म्हणजे मी अक्षरशः मला असं वाटत होतं की कुठेतरी जाऊन जीव द्यावा.
हो हो हो.
म्हणजे मी दवाखान्यात गेल्यावर माझी अशी कंडिशन होती,
अरे बापरे, असं काय करू नका ताई. कुणीतरी कुणीतरी शक्ती पाठीशी आहे, स्वामी आहेत, दादा आहेत, असा विचार सुद्धा मनात आणायचा नाही ताई.
स्वामी आहेत हो, नाही हो, असं कुठल्याच आईला म्हणजे हे शक्य नाही आहे आपल्या बाळासाठी जे काही आहे ना ती कुठलीच जगातली आई सहन करू शकणार नाही.
बरोबर आहे. नाही नाही नाही, बरोबर आहे, हे मान्य ताई, मान्य मान्य. नाही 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 करणं नाही करणं.
आणि एवढ्या बारक्या बाळाला असं होणं ना, आणि बरं झालेलं परत येणं आणि परत
हो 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 हो. आणि एवढ्या लहान वयात ह्या मुलाला एवढा कॅन्सर म्हणजे मला सुद्धा ताई शॉकिंग आहे मी.
होणे, माझ्या बाळाकडे बघून मला सारखं रडायला येत होतं. मी चार दिवस झोपले नव्हते, खरं सांगतो.
बरोबर. रडू नका ताई, आता आता रडू नका.
आता मी एवढी खुश आहे ना, मला आज माझं सगळं टेन्शन म्हणजे खरोखर मला देवासारखे.
शांत. हो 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 नाही, गेलं गेलं ताई, आता आणखीन चांगलं होणार तुमचं. आता मला एक सांगा, आता हा जो तुम्हाला अनुभव आला ना की दादांनी जे दोन मंत्र तुम्हाला दिले, बरोबर आहे, फक्त दोनच मंत्र एक मिस्टरांनी केला आणि एक तुम्ही केला, आणि दवाखान्यात बसूनच केला देवाजवळ.
हो शंभर टक्के. हां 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 हो हां एक मी म्हटला बसून म्हटला. हां देवाजवळ पण नाही, म्हणजे मी ॲक्च्युली दे मंदिरात तिथं ॲक्च्युली मंदिर होतं सिद्धिविनायकचं, हा गणपतीचं, तिथं बसूनच आम्ही नेहमीच तिथं जात होतो.
हा, गणपतीचं. हा
म्हणजे लंच टाईम पण झाला होता.
हम्म हा हा
ॲक्च्युली कसं झालं बघा की दुपारी मी फोन केला, त्यावेळी आमची ब्लड टेस्ट व्हायची होती. दादाचा फोन मी अकरा वाजल्यापासून थोडं ट्राय करत होते पण लागत होता, पण ऐन वेळेला मी दवाखान्यात बसून एवढी रडले.
हम्म हम्म बर. नशीब नशीब तुमचा योगायोग असतो ताई, दादाचे फोन तीन तीन महिने लोक वेटिंगला आहे, मेसेजचा तर पत्ताच नाही.
हां हो माझं खरंच आज मला स्वामी होय होय होय.
नशीब खरंच तुमचं आज नशीब.
आणि म्हणजे एवढं मोठं टेन्शन माझं हे झाले ना, मी जग जिंकल्यासारखं वाटायला
नाही नाही, खरंच आहे, खरोखर तुम्ही जग जिंकला. कॅन्सर सारखा पेशंटचा रिपोर्ट नॉर्मल येणं म्हणजे जग जिंकण्यासारखंच आहे.
लागलं. कारण हां आहे खरंच ना, म्हणजे एवढं.
आणि ह्याच्यात काय नो ऑब्जेक्शन ताई.
हं. हो हो
आणि मुख्य म्हणजे दादांची शब्दाची ताकद शंभर टक्के यशस्वी होणार.
हां ताकद हा हो. अहो त्यांनी बोलले ना.
आणि दोनच मंत्र तुम्हाला दिले, ते तुम्ही घरी केले नाहीत, मंदिरात केले नाहीत, देवाजवळ बसून केला नाही, दवाखान्यात आणि दवाखान्याजवळच्या मंदिरात सिद्धिविनायकाच्या.
हं. हो हो घरी नाही काही नाही. हो हो मंदिर मंदिरात केले. हां मंदिरात केले मी.
किती छान ताई, किती छान.
आणि ज्यावेळी रिपोर्ट आला त्यावेळी आम्हाला आश्चर्य वाटलं, हे असं कसं झालं, मिरॅकल झालं, काहीतरी चमत्कार झाला.
बरोबर आहे. नाही ताई, हा चमत्कारच आहे.
हो म्हणजे असं अचानक परवा तरी रिपोर्ट पंच्याहत्तर टक्के होत्या आणि डॉक्टर बोलले झपाट्याने वाढ आहे म्हणले याची.
हो. हम्म. हा हा हा
म्हणजे ह्या म्हणजे मी विचार केला दवाखान्यात जायच्या अगोदर की आता चार दिवसापूर्वी पंच्याहत्तर होत्या, म्हणजे आज किती असतील पेशी माझ्या बाळाच्या.
आ किती बरोबर आहे, बरोबर आहे ताई,
म्हणजे मला ते रिपोर्ट येईपर्यंत पण टेन्शन होतं आणि मी एवढी रडत होते ना दवाखान्यात की म्हणजे मी मिस्टरांचं मला खरंच आता ह्यातनं कुठून तरी पळून जाऊ वाटेल, मला जीव देऊ वाटेल, मला काहीच समजेना झाले मी काय करू.
असणार की ताई, साहजिकच. बाई बाई हो बरोबर आहे, बरोबर.
पण अचानक माझ्या डोक्यात आलं की त्यांचा मला फोन मगाशी लागत नव्हते, त्यावेळी मी दीड वाजता का एक वाजता मी बरोबर त्यांना फोन केला आणि तो लागला.
हम्म हम्म
मी त्यांच्याशी बोलले आणि अक्षरशः बोलताना मी त्यांच्याशी त्यांनी माझ्याशी बोलले ना, म्हटले आज गुरुवार आहे म्हटले, मी आज तुमचा माझ्या बहिणीसारखी आहे म्हटले मला तुम्ही, आणि आज शब्द आहे म्हटले मी तुमच्या मुलग्याची पूर्ण जबाबदारी घेते म्हटले, मला काही सुद्धा तुमच्या मुलग्याला होणार नाही म्हटले.
हम्म मग बर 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 किती छान ताई, खरोखर भावानं तुम्हाला साथ दिली आज. हं खरंच खरोखर खरं खरोखर स्वामी ताई.
खरंच खरंच. आणि त्यांच्या शब्दात ना मला स्वामी प्रत्यक्ष बोलल्यासारखं वाटले, म्हणजे स्वामीच मला बोलले आणि स्वामीनीच आज मला हे केलं.
बरोबर बरोबर बरोबर. दादाताई दत्त भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, हनुमान भक्त आहेत, आणि खरोखर दादांच्या शब्दात ताकद आहे ताई.
हो हो ताकद. आणि आजपर्यंत हां हां हो हां हो
तुम्ही आता काही काळजी करू नका ताई, दादा तुमच्या पाठीशी आहेत. ग्रुप जॉईन केला नसाल तर ग्रुप जॉईन करा, त्या सांगते मी, ग्रुप जॉईन करा तुम्ही.
हां
आणि दुसरं म्हणजे तुम्ही आता आनंदात राहा.
हां हो
आम्हाला तुम्ही अनुभव शेअर केलात, मला आणखीन एक सांगा, इतर महिलांना तुम्ही काय सांगू शकाल सेवेकऱ्यांना?
हो हां.
इतर सेवेकरांना सांगणार की खरंच म्हणजे असं एक चमत्कार ही होऊ शकतोय. जे एक विश्वास ठेवा, एक मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवा.
बरोबर. बरोबर आहे
अक्षरशः म्हणजे माझी आज अशी परिस्थिती झाली ना, पण शेवटच्या क्षणी चमत्कार झाला.
ताई, अजून पण माझ्या अंगावर काटा येतोय हो तुमचं ऐकून.
शेवटच्या क्षणी, हो, शेवटच्या क्षणी सगळं इकडचं जग तिकडं होऊ शकते.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढं मला आज अनुभव आलाय की म्हणजे माझी काय स्थिती काय होती आणि आज काय.
ठीक आहे ठीक आहे ताई, आज आज आनंदी आनंद आहे ताई. ठीक आहे ताई, तुमचा मी अनुभव शेअर करते.
हो हो हो, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.